मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार व कोणाला मिळणार, ज्या महिलांनी अजून KYC केली नाही त्यांना हा हप्ता मिळेल का? याबरोबरच आपण बघितलं असेल, या योजनेचे पैसे दर महिन्याला वेळेवर मिळत नाहीत. कधी 10 तारखेला तर कधी 15 तारखेला या योजनेचा हप्ता येतो. पण आता इथून पुढे ही जी अनियमितता आहे ती नसणार आहे, कारण प्रत्येक महिन्याच्या कोणत्या तारखेला पैसे जमा होणार आहेत ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
सर्वप्रथम आपण पाहूयात, ज्या महिलांनी KYC केली नाही त्यांना या महिन्याचे म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे का? तर लक्षात घ्या, KYC करण्याची जी शेवटची तारीख आहे ती 15 नोव्हेंबर करण्यात आली आहे व ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो 15 नोव्हेंबरच्या पूर्वीच जमा होणार आहे. त्यामुळे KYC केलेली नसली अशा महिलांना देखील हा हप्ता जमा होणार आहे. मात्र 15 नोव्हेंबरपूर्वी आपण KYC केली नाही तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आपल्याला मिळणार नाही. यासाठी लवकरात लवकर आपण KYC करून घ्या. KYC कशी करायची त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता 1500 रुपये हे पात्र लाभार्थी महिलेच्या खात्यावर 10 नोव्हेंबरपूर्वी जमा करण्यात येणार आहेत. यासाठी सुमारे 410 कोटी 30 लाख रुपये निधी वितरित करण्यास विभाग प्रमुख सचिव, महिला व बालविकास विभाग यांना शासनाने मान्यता दिली आहे. यासोबतच शासनाने हा आदेश देखील दिला आहे की सदर निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आला आहे. सदर वितरित निधी खर्च करताना नियंत्रक अधिकारी यांनी विहित पद्धतीने काटकसरीच्या उपाययोजना करून खर्च करावा. सध्याच्या शासकीय धोरणास अनुसरून मंजूर आराखड्यानुसार याच वर्षात निधी खर्च होईल याची दक्षता देखील घ्यावी. तसेच उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीतून झालेल्या खर्चाचा अहवाल लेखाशीर्षनिहाय तसेच साध्य झालेले भौतिक उद्दिष्टनिहाय माहिती, निधी उपयोगिता प्रमाणपत्र संबंधित क्षेत्रीय अधिकारी यांनी आयुक्त समाज कल्याण, संबंधित प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व महिला व बालविकास विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी. अशा प्रकारे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता येणाऱ्या 10 दिवसात पात्र लाभार्थी महिलेच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. माहिती कशी वाटली ते कमेंट करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.